नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती झालेली आहे. अखेर सर्वसामान्य संघटक असा नेता जे आहेत रवींद्र चव्हाणांचे नियुक्तीमुळे भाजपला भविष्यामध्ये एक फायदा जो आहे कोकणामध्ये होऊ शकतो, ठाण्यामध्ये होऊ शकतो. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीदृष्टीने रवींद्र चव्हाण हे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते, नेता म्हणून त्यांची ओळख आहे. खरं तर त्यांना गर्विष्ठपणा किंवा ज्या पद्धती राजकीय बोलभाषेपणामध्ये किंवा जो राजकारणामध्ये मातब्बर नेते जसे वागत असते त्याच्या पलीकडे वागणारा हा नेता आहे. आणि अखेर भाजपने एक संघटन कौशल्य असणारा नेत्याला प्रदेशाध्यक्षपद केलेलं आहे. मूळचे ते सिंधुदुर्गातले जिल्ह्यातले नेते होते व ठाण्यामध्ये आले, डोंबिवलीमध्ये आपलं साम्राज्य वाढवलं, नगरसेवक राहिलेले आहेत. अशा वेगवेगळ्या 3 टर्म आमदार, 4 टर्म आमदार राहिलेले आहेत. अशा नेत्याला भाजपने प्रदेशाध्यक्षपद केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे जवळचे म्हणून त्यांचा परिचय आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्यावेळेला त्यांच्याकडे रायगडची जबाबदारी दिली, त्यांच्यामुळे रायगडामध्ये 3 आमदार झाले. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेना भाजपला फायदा झाला, म्हणजे रत्नागिरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, पालघर असेल, ठाण्यामध्ये थोडाफार काय असेना. त्यामुळे संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये रवींद्र चव्हाण ज्यावेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री होते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे विभागा खात्याचे मंत्री होते, त्यावेळेला ही संपूर्ण जबाबदारी जी आहे त्यांच्याकडे देण्यात आली होती. त्यामुळे जर आपण या अनुषंगाने जर आपण चर्चा केली, रवींद्र चव्हाण हे भाजपला भविष्यामध्ये संघटन कौशल्य त्यांच्यामुळे असल्यामुळे भविष्यामध्ये भाजपला ते दमदार करतील. डोंबिवलीचा दादा भाजपचा दादाच होणार आहे. त्यामुळे संपूर्ण आपण जर बघितलं, रवींद्र चव्हाणांचं व्यक्तिमत्व फार मोठं असं वादळी नाही आहे. कुणावर टीका केली, चिखलफेक केली, एकमेकांवर प्रहार केला, फार कमी बोलणारा हा नेता आहे. त्यांचा माझा अनेक वर्षांचा संबंध आहेत, राजकारणापलीकडचे माझे संबंध. त्यांचं व्यक्तिमत्व जर आपण बघितलं तर फार कमी बोलणारा आणि ज्यांच्या जर त्यांच्या विरोधात जर कोण गेलं त्यांची मात्र फार शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांची ज्या पद्धतीने त्यांना धमक दाखवणारे, म्हणजे शेवटी जर एखाद्याच्या वाटेला ते त्यांच्या कोण गेला असेल तर त्यांना ती योग्य जागा दाखवणारा हा नेता म्हणून ओळखला जातो. त्यामुळे फारसे रविदादाच्या वाटेला कोण जात नाही राज्याच्या राजकारणामध्ये किंवा डोंबिवलीमध्ये जर आपण बघितलं तर असा हा नेता भाजपचा प्रदेशाध्यक्ष झालेला आहे. खरं येत्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, सगळ्याच अनुषंगाने त्यांची मोठी जबाबदारी जी पक्षांनी सोपवलेली आहे, जिल्हा परिषद आहेत, महापालिकेच्या आहेत, पुन्हा 2029ची तयारी त्यांच्या नेतृत्वाखाली करणार आहेत. त्यामुळे अनुषंगाने भविष्यामध्ये रवींद्र चव्हाणांना एक मोठी जबाबदारी पक्षाचे, त्यामुळे त्यांना स्वतःला एक त्यांना चेहरा बनावा लागेल. कारण ते कोकणापूर्वी मर्यादित होते, रायगडापुरती किंवा कोकणापुरती, डोंबिवलीपुरती मर्यादित होते. आता तो प्रदेशाध्यक्ष झालेला आहे, त्यामुळे भाजपला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना न्यायचं आहे. सगळ्या नेत्यांना एकत्र करत कुठल्याही प्रकारची गटबाजी न ठेवता भाजपामध्ये सगळ्या नेत्यांना एकत्र करत भाजपचं धुरा त्यांना सांभाळायची, त्यामुळे असा नेता भाजपचा प्रदेश अध्यक्ष झालेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता रवींद्र चव्हाण भाजपला अच्छे दिन, ऑलरेडी भाजप अच्छे दिन मधल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये केंद्रात भाजपची सत्ता आहे, पण मूळ ज्या काही अनेक ठिकाणी भाजप ज्याप्रमाणे कमकुवत आहे अशा ठिकाणी भाजपला ते कमकुवत करतील. कारण ग्राउंड लेवलचा हा कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांची मतभिन्नता जाणून घेणारा, मतं त्यांची त्यांची भूमिका जाणून घेणारा हा नेता आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन त्यांना आता भाजपा सुधारायची आहे, जी भाजपला नवीन चेहरा निर्माण करायचे, नवीन पुढचे, कारण ज्या त्यांच्या नेतृत्वाखालीमुळे ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत, मूळ मुद्दा असा आहे की त्यांच्या नेतृत्वाखालीमध्ये सगळ्या तरुणांना चेहरे दिलेले आहेत. म्हणजे जे वयस्कर होते, अनुभवी, त्यांना बाजूला डावळत जे तरुण आहेत 35 ते 40ले भविष्यातले पुढचे 2029चे चेहरे जे आहेत रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली भाजप करणार आहे. त्यामुळे तरुण चेहरा जो आहे तो देण्याचं काम जे आहे रवींद्र चव्हाणांनी केलेलं आहे. त्यामुळे मातब्बर आमदार खासदार यांना जिल्हाध्यक्ष न करता तरुण चेहरे जे आहेत ते मंडळ अध्यक्ष करण्याचं काम या रवींद्र चव्हाणांनी केलं आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाणांना मनापासून शुभेच्छा. भाजपला अच्छे दिन करतील. आणि मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळेला सुडबुद्धीचं राजकारण भाजप बाजूला ठेवून रवींद्र चव्हाणांच्या पुढे एक सर्वसामान्य भाजप असा भूमिका भाजपला करावी लागेल आणि म्हणूनच भाजपचा एक सर्वसामान्य नेता भाजपचा प्रदेशाध्यक्ष झाला, कोकणाला झाला, हे मात्र नक्की. धन्यवाद.